नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं स्वादिष्ट रेसिपीज किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे medu vada किंवा यालाच सांबर वडा असेही म्हणतात. आणि तुम्ही बघू शकता वडा किती मस्त मऊसूत झालेला आहे. आतून एकदम मऊसूत कापसासारखा आणि वरून एकदम कुरकुरीत वडा झालेला आहे. अशाच पद्धतीने वडे तयार करण्यासाठी मी काही ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. वडे तर आपले चविष्ट होतातच, सोबतच मिनिटामध्ये खूप सारे वडे बनवून तयार होतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे मी अख्खा उडीद घेतलेला आहे बिना सालाचा. तुम्ही वाटल्यास इथे डाळही वापरू शकता. आता ही उडीद मी एक कप घेतलेला आहे, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आणि याला आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून याच्यावरती काही पावडर लावलेली असेल तर ते निघून जाईल. आता इथे मी उडद धुवून घेतलेले आहे आणि यामध्ये आपण दीड कप पाणी टाकून घेणार आहोत आणि तीन ते चार तास ही भिजत ठेवायचे, जास्त वेळही भिजत ठेवायचे नाही. एक एक काय करतात की संध्याकाळी भिजत ठेवतात आणि सकाळी वाटून घेतात, त्यामुळे डाळीत जास्त पाणी शोषलं जातं आणि वड्याचं बॅटर थोडंसं पातळ होतं. त्यामुळे तीन ते चार तासच वड्यासाठी डाळ भिजत घालायची. आता इथे तीन तास झालेले होते. आता मी इथे नारळाची चटणीची तयारी करून घेते. तुम्हाला सांबार करायचं असेल तर सांबार करू शकता, परंतु मी इथे आज फक्त चटणी बनवणार आहे आणि तेही माझ्याकडे ओलं नारळ नव्हतं, त्यामुळे सुकं नारळाचे उभे काप करून त्यामध्ये गरम पाणी टाकून अर्धा तास भिजत ठेवायचे. आता इथे आपले नारळ भिजत होतं तोपर्यंत आपण डाळ वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने डाळ व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे फक्त तीन तासामध्ये. आता यातील आपलं सगळं पाणी काढून घ्यायचंय. डाळीमध्ये एक्स्ट्राचं पाणी काहीच ठेवायचं नाही. लागल्यास नंतर थोडंसं एक दोन चमचे वाटताना टाकून घ्यायचे. आता ही पाणी निसरलेली उडद मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे आणि थोडंसं याला वाटून घेणार आहे. आणि नंतर राहिलेली उडद ही अशाच पद्धतीने मी मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तुमच्या जर मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदाच डाळ बसत नसेल तर तुम्ही थोडी थोडी करून वाटून घेऊ शकता. आता इथे वाटताना तुम्ही शक्यतो थंड पाण्याचा वापर करायचा, जे फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं ते. आणि अशा पद्धतीने ही डाळ वाटून घ्यायची, एकदम बारीक अशी, किंवा मग जास्त बारीकही नाही केली तरी चालते, परंतु जास्त मोठा ठेवायची नाही. आता हे मिक्सरमधलं मी बॅटर सगळं काढून घेते एका भांड्यामध्ये. ज्या भांड्यामध्ये आपण हे बॅटर काढून घेणार आहोत ते भांडं थोडंसं खोलगट आणि पसरट घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे बॅटर व्यवस्थित असं फेटता येईल. आता या बॅटरला आपल्याला तीन चार मिनटं कंटिन्यू फेटायचे एकाच दिशेने. आणि सुरुवातीला हे बॅटर थोडंसं घट्टसर वाटतं, परंतु जसं जसं फेटलं जातं तसं तसं हलकं होतं. अशा पद्धतीने पाण्यात चेक करायचे, जर पीठ वरती तरंगलं तर मग आपलं बॅटर परफेक्ट असं फेटलं गेलेलं आहे समजायचं. आता हे मी साईडला ठेवून देते.
आणि यामध्ये टाकण्यासाठी बारीक अशी अद्रक कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये अद्रक टाकून घेऊ शकता. आता इथे मी एकदम बारीक अशी अद्रक कट करून घेतलेली आहे. यासोबतच थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर तेही मी बारीक कट करून यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ओला नारळ खिसूनही टाकू शकता. आता इथे माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी नाही टाकलेला. आता आपण चटणीसाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्या तुकडे करून टाकून घ्यायच्यात. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता. आणि नंतर यामध्ये सुकं खोबरं जे आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं ते टाकून घ्यायचे. नंतर एक वाटी फुटाणे डाळ किंवा याला डाळवंही म्हणतात ते टाकून घ्यायचे. एक चमचा साखर, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर अशीच टाकून घेतलेली आहे कट न करता. आणि नंतर एक वाटी फ्रेश दही टाकलेलं आहे. हे दही आंबट नाहीये, शक्यतो आंबट नसलेलंच दही वापरायचे चटणीसाठी. आता इथे जे आपण बॅटरसाठी कट करून ठेवलेलं कोथिंबीर, कढीपत्ता आणि अद्रक मेदूवड्याच्या बॅटरमध्ये टाकून घेते आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन छोटे अद्रकीचे तुकडे आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि बारीक अशी आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची. चटणीमध्ये पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता. आता इथे दोन तीन चमचे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते विसळून यामध्ये टाकून घेते आणि हे आपण साईडला ठेवून देऊया. आणि मेदूवड्याच्या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि एक चमचा जिरे टाकून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही बॅटर मेदूवड्याचं तयार केलं तर वडे खूप मस्त टेस्टी तयार होतात. आता आपण इथे चटणीसाठी तडका तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये मी एक चमचा तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतलेले. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली गेली की त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि तोही तडतडला की मग चटणीमध्ये टाकून घ्यायचे. तयार आहे आपली मस्त अशी वड्यांसोबत खाण्यासाठी चटणी. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण हे साईडला ठेवून देऊया आणि वडे बनवायला घेऊया. उडीद वडे बनवण्यासाठी तुम्ही पळीचाही वापर करू शकता, परंतु मी इथे आज चहा गाळणीवरती वडे बनवणार आहे. सुरुवातीला बॅटरमध्ये हात घालण्याआधी हात थोडासा पाण्याने ओलसर करून घ्यायचे आणि नंतर जे आपण कट करून टाकलेलं साहित्य आहे ते व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. जास्त फेटायचे नाही, फक्त खालीवरी करून हे सगळं साहित्य आपल्याला या बॅटरमध्ये एकसारखं असं सगळीकडून मिक्स करून घ्यायचे. आता इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता या चहागाळणीवरती थोडंसं पाणी लावून घ्यायचे सुरुवातीला आणि नंतर थोडंसं तेल लावून घ्यायचे. आता इकडे तेलही गरम करायला ठेवलेलं होतं, ते चेक करून घेऊया. इथे तेल म्हणावं असं गरम झालेलं नाही, तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. आता इथे दोन मिनिटांनंतर आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं होतं आणि चहागाळणीवरती मी तेल आणि पाणी दोन्हीही लावून घेतलेलं होतं. आता आपण वडे बनवून घेऊया. तुम्हाला केवढा वडा बनवायचे किंवा तुमच्या चहागाळणीवरती किती पीठ बसतं त्यानुसार पीठ घ्यायचे आणि नंतर व्यवस्थित गोल आकार द्यायचे आणि मध्यभागातून एक होल करून घ्यायचे, म्हणजेच आपल्याला वड्याचा आकार द्यायचे चहागाळणीवरती आणि नंतर याला तेलामध्ये सोडून द्यायचे. अशा पद्धतीने वडे तुम्ही बनवलात तर खूप सारे वडे काही मिनिटांमध्ये तयार होतात आणि तुम्ही बघू शकता वड्याचा शेप किती मस्त आलेला आहे. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने हातावरती करायला गेलात तर मग ते थोडंसं रिस्की होतं, त्यामुळे तुम्हीही एकदा अशा पद्धतीने करून बघा, बनवल्यासारखेही नाही वाटणार, बिना झंझटचे पटकन असे वडे बनून तयार होतात. आता वडे तळण्यासाठी तेल सुरुवातीला हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचे आणि एकदा वडा तेलामध्ये टाकला की मग गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम फ्लेमवरती आपल्याला वडे तळून घ्यायचे. आणि हो, तेलामध्ये खूप सारे वडे एकदाच टाकून नाही घ्यायचे, म्हणजे चार ते पाच वडे तुम्ही एका टाईमला तळू शकता, परंतु त्यापेक्षा जास्त जर वडे तुम्ही एकदाच तळायला घेतलात तर मग वडे तेलकट होतात, तेल व्यवस्थित असं गरम राहत नाही. त्यामुळे आता इथे माझे सगळे वडे तळून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता वडा किती वरून एकदम कुरकुरीत दिसत आहे आणि आतून एकदम कापसासारखा मऊसूत असा झालेला आहे. दाबलं की मस्त असा मऊसूत वाटत आहे. तुम्ही बघू शकता, बघताच वडा समजतो की आपला किती मस्त झालेला आहे आणि तोही बिलकुल तेलकट झालेला नाही. तर मग तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.